बाबा खूप साधे राहतात. त्यांनी लव्ह मॅरेज केलं आणि मग ते पुण्याला शिफ्ट झाले. बाबांनी कधीच त्यांच्या बाबांसमोर आवाज चढवला नसेल. सेव्हिंग्ज बाबतीत जरा जास्तच कठोर आहेत ते. खूप सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे प्रेमासाठी वाटेल ते करायला तयार असणारे माझे बाबा आहेत. सगळ्यात आवडणारी गोष्ट म्हणजे ते ना खूप सायलेंटली प्रेम दाखवतात. त्यांच्या कोणाच्या आयुष्यात काही जर दुःखाचा किंवा स्ट्रेसचा प्रसंग आला तर बाबा तिथे जाऊन उभे राहतात. तर तेव्हा मी तो त्यांच्याकडनं घेतला होता, तो मी अजून जपून ठेवला आहे.
बिझी शेड्यूलमधून वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
बालपण हे सगळ्यांचंच खूप सुंदर असतं आणि त्या बालपणात बाबांचा रोल खूप इम्पॉर्टंट असतो. तर तसं बालपण कसं गेलं?
बालपण माझं खूपच सुखात गेलं. म्हणजे माझे बाबा आणि आई दोघंही दे सॉ टू it की त्यांना त्यांच्या बालपणात जे जे नाही मिळालं किंवा मिळू शकलं नाही किंवा ज्या ज्या गोष्टी त्यांना कमी पडत होत्या असं वाटत होतं, त्या दोघांनी आम्हाला कधीच त्या गोष्टींची कमी पडू दिली नाही. आणि मी खरं तर खूप सामान्य मिडल क्लास फॅमिलीला बिलॉंग करतो. असं काही फार श्रीमंती आहे घरी असा काही झोन नव्हता. बाबा खूप साधे राहतात. म्हणजे माझे बाबा अत्यंत सामान्य आणि कुठलाही शोषा न करता जगणारा माणूस आहे. खूप सिम्पल लिव्हिंगवरती विश्वास असलेला माणूस आहे. सो त्यांच्या त्यांची फक्त नेहमी एकच इच्छा असायची की मुलांना काही कमी नाही पडलं पाहिजे. काही झालं तरी काही झालं तरी त्यांना जे काही हवं आहे ते त्यांना मिळालं पाहिजे. आणि त्यामुळे सुखातच गेलं बालपण. म्हणजे मला आठवत नाही की असा त्रास झालेला किंवा काही काही कमी पडलं आहे असं कधी जाणवलेलं.
काय काम करायचं आणि कुठे करायचं ते?
माझे बाबा सिव्हिल इंजिनियर आणि ते आहेत ॲक्च्युली पेंटचे, पण त्यांनी लव्ह मॅरेज केलं आणि मग ते पुण्याला शिफ्ट झाले. प्रेमासाठी अनेक गोष्टी सॅक्रिफाईस केल्या, कॉम्प्रोमाइजेस केले. तर त्यांनी ते सगळं म्हणजे ते जॉबसुद्धा त्यांनी शिफ्ट करून पुण्याला घेतला आणि मग ते सेंट्रल ऑफिसला काम करायचे गव्हर्नमेंटमध्ये, वॉटर सप्लाय डिपार्टमेंटला काम करायचं आहे. त्यानंतर त्यांनी बऱ्याच वेगवेगळ्या गव्हर्नमेंट रिलेटेड गोष्टी त्यांच्या जॉब प्रोफाईलमधनं केल्या. आता ते रिटायर झालेत आणि आता घरी असतात, पण छंदी माणूस आहे. म्हणजे त्यांना खूप छंद आहेत वेगवेगळे आणि खूप हौसेने गोष्टी करतात. त्यांना वेगवेगळ्या गोष्टी खूप शिकायला आवडतात स्वतःहून आणि ते ते त्यांच्या पूर्ण लाईफस्टाईलमध्ये दिसत राहतं नेहमीच.
नॉर्मली बाबांकडे आपण बघतो ना थोडेसे स्ट्रिक्ट आणि असे, तर तुझं आणि बाबांचं कसं रिलेशन?
तसंच आहे. <laughs> म्हणजे मी एकेरी उल्लेख नाही करू शकत बाबांचा. सो maza Baba आपलं टायटल आहे, पण मी माझे बाबाच म्हणणार, कारण मला ते समहाव कधी ते संस्कार झाले नाहीत. I I think माझ्या बाबांची खूप इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्यांचं कुटुंब फार मोठं होतं, म्हणजे ते तेरा भावंड आहेत सख्खे. सो बाबा त्यातले खूप यंग, मला वाटतं सेकंड लास्ट नंबरला होते. सो तेरा भावंड, एवढी मोठी फॅमिली, एवढं मोठं कुटुंब आणि त्यातले त्यात त्यातही यंग खूप. सो त्यांचं सगळंच वेगळं पडलं. म्हणजे त्यांच्या मोठ्या बहिणीच नेहमी, म्हणजे माझ्या ज्या आत्या आहेत त्यांनी आईसारखी काळजी घेतली आहे सगळ्या भावंडांची, कारण माझी आजी खूप आधीच गेली. सो त्यांचं सगळं भावंडांमधलं एक वेगळं बॉन्डिंग आहे, वेगळं एक प्रेम आहे आणि त्यांच्या त्या सगळ्यांच्याच संस्कारांमध्ये ते जाणवतं नेहमी. आणि माझ्या बाबांच्या बाबतीत बाबा बाबांचे जे बाबा होते, म्हणजे आमचे जे आजोबा होते डॉक्टर जनार्दन टिळक, तर ते खूप महत्त्वाचे व्यक्ती होते पेणमधले.
आजोबा.
खूप उत्तम डॉक्टर, खूप अभ्यासू डॉक्टर, म्हणजे बर बऱ्याच इंडस्ट्रियलिस्टसाठी खूप महत्त्वाचे डॉक्टर होते डॉक्टर जनार्दन टिळक. आणि त्यांचा एक दबदबा होता अख्ख्या गावात, त्यांना एक आदर होता अख्ख्या गावात, त्यांना मानायचे सगळेजण. ते खूप सायंटिफिक पद्धतीने ज्योतिषशास्त्राचाही अभ्यास करायचे. सो ते सुद्धा, आणि त्याचा काही पैसा घ्यायचे नाही, मोबदला घ्यायचे नाही, पण खूप स्ट्रिक्ट माणूस होतं. आणि त्यामुळे मला वाटतं ते अख्ख्या फॅमिलीमध्ये, माझ्या बाबांबाबतीत बाबांनी कधीच त्यांच्या बाबांसमोर आवाज चढवला नसेल किंवा काही हट्ट केला नसेल, कारण सगळेच जण वचकून असायचे, घाबरून असायचे आजोबांना. आणि ते समहाव ह्या सगळ्यांमध्येच थोडंफार आलेलं आहे. पण माझ्या बाबांच्या बाबतीत ते जास्त आहे, कारण he is also very strict. बाबा काही गोष्टींबाबतीत खूप म्हणजे खूपच सक्तीने वागले जेव्हा जेव्हा गरज होती तेव्हा. आणि त्यांनी कधीच म्हणजे आता आहेत पैसे म्हणून दिलेत असं कधी केलं नाही, किंवा कुठल्याही गोष्टींबाबतीत त्यांनी त्याची किंमत जाणवेपर्यंत आम्हाला त्याच्यासाठी झगडायला लावलं किंवा धडपड करायला लावली. सो ते तो स्ट्रिक्टनेस आहे. म्हणजे आजही मी बाबांसमोर काही काही वेळेला जरा माझा आवाज चढला की मला नंतर ते खूप खात राहतं की अरे चूक झाली आपली, आणि त्यांनासुद्धा ते लागतं. सो त्यांचं ना माझ्यात आणि त्यांच्यात ते नातं तसंच आहे, जे जनरली एक खूप प्रेम आहे पण काही काही वेळेला व्यक्त करता येत नाही.
किंवा व्यक्त करायला गेलो की मग ऑकवर्डनेस येतो, <laughs> शेअरिंगमध्ये प्रॉब्लेम आहे. आई बाबतीत तसं नाही आहे, आईबरोबर सगळं सहज शेअर करता येतं. बाबांकडे कुठली गोष्ट बोलायची किंवा सांगायची किंवा मागायची तर ते जरा दहा वेळा विचार करावा लागतो की कसं हे त्यांच्यासमोर ठेवायचं. किंवा त्यांचा फोन जरी आला कधी तर पहिले टेन्शन येतं की आता कशाबद्दल फोन आहे ते कळत नाही आहे. म्हणजे अगदी नुकताच किस्सा, मी खूप लांबच्या प्रवासाला ड्राईव्ह करत गेलो होतो बाय रोड. तर माझ्या बाबांना जनरली मी जेव्हा असा काही प्लॅनिंग न करता किंवा असा एकटाच ड्राईव्ह करत निघतो तेव्हा त्यांना टेन्शन असतं की मी किती स्पीडला गाडी चालवतो.
हं, हं.
तर आता त्यांनी आता आता माझंही वय झाले, वय वाढलेलं आहे, त्यामुळे ते असं लहान यंग असताना जे पटकन ओरडून बोलू शक शकायचे तसं आता ते करत नाहीत. सो ते ना आता अंदाज घेतात की तू कितीला निघालास, मग पोचलास कितीला, त्याच्यावरनं ते अंदाज काढतात, मग ते हे करतात.
हां.
तर त्यांना उत्तर देताना खूप घाबरून किंवा खूप कॅल्क्युलेट करून उत्तर द्यावी लागतात, कारण ते खूप हुशार आहेत एकतर, त्यांच्याकडनं फार गोष्टी लपू शकत नाही. सो त्यांच्याबरोबर कधीच असं खोटं बोलण्याचा काही संबंधच आलेला नाही आणि त्यामुळे ती तो एक दबदबा अजूनही आहे आणि मला वाटतं तो गरजेचा पण आहे. नाहीतर म्हणजे आम्ही वाटेल तसे वागत सुटलो असतो.
बाबांचं असं जसं तू सांगितलं की खूप स्ट्रिक्ट होते, तसं कोणता स्वभाव जो बिलकुल आवडायचा नाही?
बाबांचा कुठला स्वभाव आवडत नाही?
स्वभाव, हां, हां.
कॅल्क्युलेटिव्ह आहेत. म्हणजे खूप, म्हणजे बाबा काय काय वेळेला काही गोष्टी खरं तर सहज आपण करू शकतो असं असताना पण ते दहा वेळा त्याच्याबद्दल विचार करतील, करून टाकणार नाहीत पटकन. दहा वेळा पुढचा पुढे काय होणार आहे विचार. म्हणजे अगदी साधी गोष्ट, मोबाईल किंवा कुठलीही छोटी एखादी गोष्ट आपल्याला सपोज विकत घ्यायची आहे तर ते मार्केटमध्ये दहा ठिकाणी फिरणार, सगळीकडनं किंमत काढणार, मग मला कुठे बेस्ट डील मिळते, कुठली गोष्ट ती शोधणार, अगदी भाजीपासनं सगळ्या गोष्टी. सो व्यवहारीपणा आहे त्यांच्यात आणि ते सतत मला हे सगळ्यात चांगलं इकॉनॉमिकल कसं पडू शकतं ह्याचा विचार करणार. तर मला काही काही वेळेला असं होतं की अहो काय गरज नाही आहे म्हणजे इतका कीस पाडायची काही, आता आपण अफोर्ड करू शकतो गोष्टी, आपण घेऊ शकतो, पण ते समहाव त्यांच्या तत्वात बसत नाही. ते अजूनही सतत सेव्हिंग्ज बाबतीत जरा जास्तच कठोर आहेत ते, तर ते काही काही वेळेला खटकतं मला, ते थोडंसं आवडत नाही.
आणि आवडणारा स्वभाव?
खूप सपोर्टिव्ह आहे, म्हणजे प्रेमासाठी वाटेल ते करायला तयार असणारे माझे बाबा आहेत. आईशी जेव्हा त्यांना लग्न करायचं होतं, लव्ह मॅरेज होतं, तेव्हा त्यांच्यासमोर ज्या काही अटी ठेवल्या गेल्या त्या त्यांनी मान्य केल्या आणि त्या निभावल्या, जे खूप कठीण आहे. म्हणजे आत्ताच्या काळात ज्या पद्धतीने त्यांचं तेव्हा लग्न झालं होतं आणि त्यांना ज्या ज्या हार्डशिप्सला समोर जावं लागलं होतं त्या लग्नाच्या सगळ्या त्यांच्या प्रवासात, ते मला नाही वाटत आत्ताच्या काळात कोणी करू शकेल.
आमच्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत खूप प्रोटेक्टिव्ह, खूप जास्त. म्हणजे आजही जर मला कुठे काही झालं आणि मी जर फोन केला तर मला माहिती आहे की बाकी कोणी नाही आलं तरी ते धावत पळत येतील जिथून कुठे, जिथे कुठे असतील तिथे. आणि सगळ्यात आवडणारी गोष्ट म्हणजे ते ना खूप सायलेंटली प्रेम दाखवतात. म्हणजे मला एक किस्सा सांगायला आवडेल. <laughs> मी कॉलेजमध्ये जेव्हा होतो तेव्हा मी एक वर्ष गॅप घेतला होता, कारण मला नाटक करायचं होतं आणि मी घरी सांगितलं नव्हतं मला नाटक नाटकांमध्ये काम करायचं होतं आणि घरी अजिबात सांगितलं नव्हतं की मला नाटकांमध्ये काम करायचं आहे, म्हणून मी एक्झाम्सलाच गेलो नव्हतो. म्हणजे हे खरं तर चुकीचं <laughs> एक्झाम्पल आहे, पण मला कॉलेज बदलायचं होतं, मला वेगळ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायची होती आणि मग मी ते वर्ष मी बाहेरच्या नाट्य संस्थांकडनं नाटक करायचा प्रयत्न करत होतो, शिकत होतो आणि त्या गडबडीत मी एक्झाम्स वगैरेला गेलो नाही, कारण मला माझी फील्डच बदलायची होती.
हम्म.
आणि बाबा त्या बाबतीत खूप स्ट्रिक्ट होते. त्यांचं म्हणणं होतं की काहीही कर तू, तुझं एज्युकेशन is must. आणि जेव्हा रिझल्ट आला तेव्हा त्यांना लक्षात आलं की मी <laughs> एक्झाम्सला गेलो नाही आहे.
हम्म.
तर मला बसवलं पुढे, मला म्हटलं हे काय आहे, तर मी नव्हतो गेलो एक्झाम्सला. तर तेव्हा त्यांनी अबोला धरला माझ्याशी, मला म्हटलं की हे खूप चुकीचं केलं आहेस, तुला आता जे काही करायचं ते तुला तुझ्या बळावर करावं लागेल, जी काही ॲडमिशन मिळवायची आहे, जे काही जे कुठलं कॉलेज तुला हवं आहे ते सगळं तुला तुझ्या बळावर करावं लागेल, आमच्याकडनं काही मदत आम्ही करणार नाही. म्हटलं ठीक आहे. <laughs> सो मी तो ते वर्ष घेतलं, मी तो त्या ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवायची होती ती मिळवली, सगळं झालं. ते सगळं झाल्यानंतर मग त्यांना मी जेव्हा हे सांगितलं होतं की मी मला हे सगळं अभिनयासाठी करायचं आहे किंवा मला ॲक्टिंगमध्ये इंटरेस्ट आहे, थिएटर करायचं आहे, टेलिव्हिजन करायचं आहे, फिल्म्स करायच्या आहेत, हे मी त्यांना खूप म मनापासून सांगितलं होतं. तर तेव्हा स्वतः मार्केटमध्ये जाऊन पहिलं अभिनयाचं एक अभिनय साधना नावाचं पुस्तक आहे मेथड ॲक्टिंगबद्दलचं, ते त्यांनी माझ्यासाठी गिफ्ट आणलं होतं. आणि काहीही न बोलता, काहीही न सांगता गपचूप माझ्या रूममध्ये ठेवून दिलं होतं माझ्या टेबलवरती. आणि आईला सांगितलं होतं की त्याला करायचं आहे ना करू दे, पण शिकून करू दे, पण त्याला त्याची हे पण कळली पाहिजे की एका साईड म्हणजे ॲक्टिंगचं क्षेत्रच इतकं अनसर्टन आहे आणि आमच्या फॅमिलीमध्ये कोणीही या क्षेत्रातलं नव्हतं किंवा काही गॉडफादर्स नव्हते, मला कोणी गाईड करणारं असं नव्हतं. सो त्यांना ती भीती असणं खूप साहजिक होतं की ह्या क्षेत्रात जाऊन काय होणार आहे, खूप अनसर्टन सर्टन फील्ड आहे, हा कसा पुढे तगणार आहे.
हम्म.
तर ती त्यांच्या मना मनातली बाप म्हणून असलेली एक भीती होतीच, पण एकीकडे हे हा सायलेंट सपोर्टसुद्धा होता. आणि तो सपोर्ट मला ते पुस्तक माझ्याकडे आज पण मी जपून ठेवलेलं आहे, कारण ते सगळ्यात पहिलं पुस्तक माझ्या बाबांनी मला दिलेलं. पण ते काही न बोलता सायलेंट सपोर्ट जो दाखवतात ना, एक पाठिंबा की खरं तर करायचं आहे. आणि हे त्यांनी प्रत्येक वेळेला केलं. म्हणजे मला फोटोग्राफीची आवड होती त्यावेळेला सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीने मला कॅमेरा पण लगेच आणून दिला नाही, पहिले शिक, जो घरात कॅमेरा आहे तो वापरून बघ, कारण ते स्वतः उत्तम फोटोग्राफर आहेत. त्यांना स्वतः छान चित्र काढता येतात, त्यांचं अक्षर सुंदर आहे, फार सुंदर अक्षर आहे त्यांचं. सो ते सगळे त्या गोष्टी स्वतः करणाऱ्या, म्हणजे ते स्वतः पण क्रिएटिव्ह आहेत. पण किंवा अगदीच मी जे मगाशी म्हटलं की अभ्यासपूर्ण गोष्टी करतात, त्याचं एक उदाहरण म्हणजे माझी आई भरतनाट्यम गुरु आहे आणि आईची खूप मोठी इन्स्टिट्यूट आहे, गेली तीस चाळीस वर्ष कलानिकेतन भरतनाट्यम डान्स इन्स्टिट्यूट नावाने पुण्यात खूप एस्टॅब्लिश्ड भरतनाट्यमची संस्था आहे. आणि माझी आई गुरु आहे, तर आई गुरुकुल पद्धतीने मुलींना शिकवायचा प्रयत्न करते. तर बाबांना नृत्यातलं काही माहीत नव्हतं, पण म्हणजे भरतनाट्यमबद्दलची जी काही पुस्तकं आहेत, जे काही वेद आहेत, जिथे जिथे काय काय मेन्शन्ड आहे, त्यावेळेला ज्या काही एज्युकेशनल मटेरियल अवेलेबल होते, सी डीज असतील, व्हिडिओ सी डीज असतील किंवा कॅसेट्स असतील, त्या सगळ्या घेऊन स्वतः अभ्यास केला त्यांनी भरतनाट्यमचा किंवा नाट्यशास्त्राचा त्यांनी अभ्यास केला.
क्या बात, क्या बात.
त्यांनी ती पुस्तकं वाचून काढली, समजायला की माझी बायको विद्यार्थिनींना काय शिकवते, मला उद्या जर कोणी चार प्रश्न विचारले तर मला उत्तर देता आलं पाहिजे. असे आहेत ते. तर आणि हे कधी ते दाखवत नाहीत, कधी बोलत नाहीत, पण आम्हाला ते दिसतं अर्थात त्यांच्या ॲक्शन्समधनं आणि ते खूप भावतं मनाला. सो मला वाटतं ही म्हणजे आवडणाऱ्या गोष्टी खूप जास्त आहेत त्यांच्या बाबतीतल्या. काटकसरीचा एक थोडासा मुद्दा बाजूला ठेवला तर बाकी या गोष्टी फार त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या आहेत.
आता बरेचसे गुण बाबांचे सांगिततात, तर त्यांच्यातला कोणता गुण आत्मसात करण्याचा काय विचार किंवा केलाय का?
आलेत माझ्यात बरेचसे गुण असं म्हणतात, तर मला माहीत नाही.
म्हणजे आलेत आणि आत्मसात करणं याच्यामध्ये फरक आहे.
<laughs> नाही, बाबा ज्या पद्धतीने, म्हणजे बाबा सोशल वर्क खूप करतात, पण ते ह्या हाताचं ह्या हाताला कळू देत नाहीत.
नाही.
इतक्या लोकांना ते मदत करतात. त्यांना जेव्हा जेव्हा शक्य असेल, जर त्यांना लक्षात आलं की मला आत्ता कोणाला तरी आर्थिक मदत करता येणार आहे, ते कोणालाही विचारत नाही, कोणालाही कन्सल्ट करत नाहीत, कोणाला सांगायला जात नाहीत. आणि आमच्या कुटुंबामध्ये आमच्या माझ्या भावंडांपैकी म्हणजे इतर काका आणि यांची मुलं आहेत, त्यांनासुद्धा त्यांच्या त्यांच्या करिअरमध्ये जर कधी गरज पडली असेल तर बाबांनी कुठलाही विचार न करता आर्थिक मदत केली, त्याच्यासाठी धावपळ केली आहे. कुटुंबासाठी म्हणजे फॅमिलीसाठी इन जनरल, फॅमिलीतल्या सगळ्या मुलामुलींसाठी त्याची स्वप्न, त्याचं पॅशन पूर्ण करण्यासाठी he will go out of his way. ते मला अजून जमत नाही आहे, ते मी आत्मसात करायचा प्रयत्न करतो. कारण त्यां आणि कुठलीही अपेक्षा नाही, कुठलीही अपेक्षा न ठेवता ते ते करतात. त्यांची इच्छा आहे की सगळ्यांनी स्वतःच्या पायावरती सक्षमपणे उभं राहावं, त्यासाठी जे काही एन्करेजमेंट आणि जे काही लागेल मदत ती मी करायला तयार आहे. सोशल वर्क खूप करतात, म्हणजे इतकी वर्ष गेली ऑलमोस्ट, मला आठवतं आहे त्याप्रमाणे तीस एक वर्ष तरी, म्हणजे मी लहान असल्यापासून ते आजपर्यंत हे चालू आहे. वारीला जाऊन अन्नदान करणं, सगळ्यांना बसवून स्वतः खायला घालणं, सो त्यांना जनरलच एक सोशल वर्क करत राहण्याची किंवा मनापासून ते करण्याची इच्छा होते आणि ते ते करतात आणि ते त्याचा कुठेही दिखावा करत नाही. त्यांचं म्हणणं आहे की माझ्याकडे जर आज शंभर रुपये आहेत, त्यातले मी जर साठ देऊन चाळीस माझ्याकडे राहणार असेल तर ते साठ मी देईन, त्या साठनी जर कोणाचा फायदा होणार असेल तर. आणि खूप मोठ्या मनाने ते करतात. त्यांचं मन फारच मोठं आहे. म्हणजे ते ते गुण आत्मसात करता आले तर फारच वेगळा सुयश बघायला मिळेल असं. आणि अर्थात काही ठिकाणी आम्हाला त्यांनी शिकवलं नाही पण आम्हाला तरी, किंवा मुद्दाम हे सांगितलं नाही की हे असं केलं पाहिजे. आम्ही ते बघून शिकलो. आमच्यामध्ये पण ते थोडंफार कधी कधी येऊन आलं की त्यांचं म्हणणं आहे की ज्या माणसाला त्या वेळेला गरज असते तो जर तुमच्यासमोर उभा असेल, जेन्युनली त्याला मदत त्याची गरज असेल आणि तुम्हाला देता येणार असेल तर करा. मग त्याच्यातनं तुम्हाला काय रिटर्न्स मिळणार आहेत, तुम्हाला काय परत मिळणार आहे ह्याचा विचार करत बसू नका, कारण आयुष्य छोटं आहे. आणि दुसरी त्यांच्यातली एक खूप सुंदर क्वालिटी, खूप चांगली क्वालिटी म्हणजे एखाद्या वेळी ते आनंदाच्या प्रसंगी कोणाच्या तरी आनंद, घरात काहीतरी सेलिब्रेशन आहे तर कदाचित त्यावेळेला ते ॲबसेंट राहतील, पण जर दुःखाचा प्रसंग आला कोणाच्याही घरी तर ते पुढचे अनेक दिवस त्या व्यक्तीबरोबर कॉन्टॅक्टमध्ये राहतील. कुठलंही दुःख म्हणजे घरातलं कोणीतरी व्यक्ती गेलेलं असो किंवा काहीतरी टेन्शन असेल, स्ट्रेस असेल, तर ते सतत फॉलोअप ठेवतात किंवा त्या व्यक्तीबरोबर राहतात. त्यांच्या मित्रांबाबतीत आहे हे मी बघितलेलं, नातेवाईकांबाबतीत मी हे बघितलेलं आहे. अनोळखी माणसं जी परिचयाची होऊन नंतर मित्र झाली आहेत, काही अल्पपरिचय आहे पण लक्षात आलं आहे त्यांना काहीतरी अरे अडचण आहे, तर एक इमोशनल सपोर्ट जो असतो, म्हणजे माझे मित्र, माझ्या मित्रांच्या बाबतीत सुद्धा मी मुंबईला असतो मी मुंबईला असतो तर मला पुण्याला प्रत्येक वेळेला जाता येत नाही, पण जे माझे लहानपणापासूनचे मित्र आहेत त्यांच्या कोणाच्या आयुष्यात काही जर दुःखाचा किंवा स्ट्रेसचा प्रसंग आला तर बाबा तिथे जाऊन उभे राहतात. आणि मलाही माहीत नसतं, मला माझे मित्र नंतर सांगतात की अरे तुझे बाबा आले होते हॉस्पिटलला, त्यांनी आम्हाला हे मदत केली, ते सतत रोज फोन करायचे, मी बरं आहे ना नाही. सो ही ही क्वालिटी फार कमाल आहे. म्हणजे असं कोणी करत करत मला माहीत नाही, असं कोणी करत असेल तरी मला तरी बाबांच्या रूपाने ते दिसलेलं आहे. म्हणजे आजही मी कधीही पुण्याला गेलो <laughs> आणि मित्रमैत्रिणी भेटले तर ते मला सांगतात की बाबा इथे भेटले होते किंवा बाबांचा फोन आला होता. तर हे जे एक फॉलोअप ठेवण्याचं त्यांच्याकडे स्किल आहे आणि आणि आपुलकीने करतात. काही त्याच्यात त्यांना मुद्दाम ते करायचं असतं असं म्हणून नाही, त्यांना मनापासून ते करावं असं वाटतं, तो कनेक्ट ठेवावा असं वाटतो. आणि इनफॅक्ट त्यांच्यामुळे माझे बरेच मित्र टिकलेत माझ्या आयुष्यात, कारण ते मध्ये मध्ये टचमध्ये असतात त्यांच्याशी आणि ते फार मनापासून ते संबंध टिकवून ठेवतात, सगळ्यांशी चांगले संबंध ठेवतात. तर ही एक खूप चांगली क्वालिटी आहे की वाईट प्रसंगात एखाद्याच्या उभं राहणं जास्त महत्त्वाचं असतं. आनंदाच्या क्षणाला सगळेच असतात, पण वाईट प्रसंगाला फार कमी लोक असतात. सो ते त्यांच्याकडनं मला घ्यावंसं वाटतं.